नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एक वाळवणाचा छान असा प्रकार पाहणार आहोत. हा प्रकार जर तुम्ही जेव्हा उन्हाळी पदार्थ करायला सुरुवात करता त्यावेळेस सगळ्यात अगोदर बनवला जातो. त्याचबरोबर जास्त काही अवघड असा हा पदार्थ नाही आहे, एकदम सोपा असा हा पदार्थ आहे. चला तर मग कसा बनवायचा ते मी तुम्हाला लगेच सांगते. त्यासाठी मी या ठिकाणी एक किलो मटकीची डाळ घेतलेली आहे आणि अगदी अर्धा वाटी किंवा शंभर ग्रॅम हरभरा डाळ घेतलेली आहे. या दोन्ही डाळी ओल्या कापडानं थोड्याशा पुसून घ्यायच्या आहेत, म्हणजे जे काही पावडर वगैरे स्टोअर करण्यासाठी त्या डाळींना लावलेली असते ती निघून जाईल. अशा पद्धतीने डाळी पुसून घेतल्यानंतर या डाळी आपण सुकवणार आहोत. पण सुकवण्या इतका वेळ नसेल तर थोड्याशा कढईमध्ये ह्या डाळी गरम करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जो काही रुमालाचा ओलेपणा होता तो डाळींना थोडासा लागलेला असतो तो निघून जातो, किंवा तुम्ही थोड्याशा उन्हामध्ये अर्धा तासभर सुकायला ठेवू शकता. त्यानंतर आपण एका कढईमध्ये या डाळी थोड्याशा भाजून घेणार आहोत. भाजून म्हणजे अगदी थोड्याशा भाजायच्या आहेत. अशा पद्धतीने सुरुवातीला हरभरा डाळ भाजणार आहोत. थोडीशी गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने ह्या डाळी व्यवस्थित दोन्हीही आपण भाजून घेऊयात. तुम्हाला माहीतच असेल की सुरुवातीपासून जेव्हा आपण वाळवणाचे पदार्थ करतोय, म्हणजे तुम्ही जेव्हा लहान असेल तेव्हापासून तुम्ही पाहत असाल किंवा मी माझ्या लहानपणापासून पाहत आलेली आहे. माझी आई नेहमी जेव्हा कधी उन्हाळ्याच्या वाळवणाचे पदार्थ करायला सुरुवात करेल त्यावेळेस सर्वात अगोदर हा सांडगे वड्यांचा प्रकार करायची. त्यामुळे आजही आपण तेच करत आहोत. आपली परंपरा आपण जपली पाहिजे. त्यामुळे मी या उन्हाळ्याला जेव्हा कधी वाळवणाचे पदार्थ सुरुवात करायला केली त्यावेळेस मी सांडगे अगोदर करणार आहेत. तर अशा पद्धतीने डाळी भाजून पुन्हा त्या थोड्याशा थंड करून घ्यायच्या आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. सुरुवातीला मी हरभरा डाळ बारीक करून घेतली आहे. त्याचबरोबर जास्त एकदम पीठ असं बारीक करायचं नाहीये, डाळीचा भरडा काढायचा आहे. तुम्ही मिक्सरवरती बारीक करा किंवा गिरणीतून डाळीचा भरडा काढून आणला तरीही चालेल. अशा पद्धतीने बारीक केल्यानंतर पुरणाची जी चाळण असते त्या चाळणीने आपल्याला ह्या डाळी चाळून घ्यायच्या आहेत. म्हणजे थोडासा जाडसर आपल्याला भरडा मिळेल. एकदम छोट्या चाळणीने चाळलं तर थोडासा जाडसरपणा त्याला राहणार नाही, एकदम पीठ असं होईल. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यात मी थोडेसे धने, एक वाटीभर धने बारीक करून घेतलेले आहेत. धनेही मी त्याच चाळणीने चाळून घेतलेले आहेत. त्यानंतर आपली जी मटकीची डाळ होती तीही मी थोडी थोडी करून पूर्ण डाळ या ठिकाणी बारीक करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने दोन्ही डाळी बारीक करून चाळून व्यवस्थित घेतलेले आहे. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले घालणार आहोत. सर्वात अगोदर आपण यामध्ये लसूण घालणार आहोत. लसूण थोडासा जास्त घालायचा आहे. दोन ते तीन कांड्या मी लसूण व्यवस्थित सोलून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये जिरा आणि ओवा घालणार आहे. थोडंसं पाणी घालून एकदम बारीक किंवा शक्य होईल तितकी बारीक पेस्ट आपण या ठिकाणी बनवायची आहे. अशा पद्धतीने आपली पेस्ट बनवून झालेली आहे. त्यानंतर या डाळी, धने हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण जे लसणाचं वाटण केलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. हाताने छान मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित एकजीव अशा या डाळी झालेल्या आहेत. डाळींचं पीठ झालेलं आहे. त्यानंतर यामध्ये दोन चमचे लाल तिखट किंवा चवीनुसार लाल तिखट आणि थोडासा आपण ओवा आणि जिरं बाजूला ठेवलं होतं ते घालणार आहोत आणि थोडासा ओवा आणि जिरं मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्सरमधली ही ओव्या जिऱ्याची आणि लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. मी शक्य होईल तितकी बारीक केलेली आहे, आणखी बारीक करायची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर एकदम बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. कोथिंबीरीने या वड्यांची चव आणखीनच खुलते. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यातलं पाणी थोडंसं घेऊन यामध्ये घालायचं आहे, म्हणजे जे लसूण आणि ओवा जिरा आहे ते आपलं वाया जाणार नाही. अशा पद्धतीने हे सर्व घालून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला हिंग घालायचा आहे. मी हिंग या ठिकाणी शेवट घातलेला आहे, कारण की विसरले होते, त्यानंतर मी शेवट हिंग घातलेला आहे. तुम्ही आत्ता ह्या स्टेजला हिंग घालायचा आहे. अगदी अर्धा चमचा हिंग घालायचा आहे एवढ्या डाळींच्या प्रमाणासाठी. त्यानंतर थोडं थोडं करून पाणी घालून एकदम घट्टसर असा गोळा या ठिकाणी मळून घेऊयात. मस्त असा गोळा मळायचा आहे. आणि तुम्ही पीठ पाहत असाल, थोडंसं चरबट असं हे पीठ आहे. डाळीचा भरडा काढल्यासारखं आपण मिक्सरमधनं डाळीचा भरडा काढलेला आहे. तुम्ही गिरणीतून काढा किंवा जात्यावरती काढा, कशाही पद्धतीने काढून तुम्ही हा भरडा तयार करू शकता. त्याचबरोबर डाळी तुम्ही या ठिकाणी मुगाची, हरभऱ्याची डाळ घेऊ शकता, अशा पद्धतीने तुम्ही वेगळ्या डाळीही घेऊ शकता, काहीच हरकत नाही आहे. अशा पद्धतीने आपला गोळा व्यवस्थित मळून झालेला आहे. चपात्याच्या कणकेला मळतो तसाच घट्टसर गोळा मी या ठिकाणी मळलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे रात्रभर भिजत ठेवायचं आहे. रात्री आपण ही सर्व प्रोसेस करायची आहे, त्यामुळे व्यवस्थित या डाळी फुगल्या जातात किंवा डाळी भिजल्या जातात. आणि एका कटोरीमध्ये घेऊन अशा पद्धतीने गोळ्याला मध्ये छेद करायचा आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून ठेवायचं आहे, जेणेकरून एक्स्ट्राचं पाणी समजा डाळींना लागलं भिजण्यासाठी तर ते त्या डाळींना घेता येईल. त्यामुळे त्यानंतर माझा हिंग घालायचा राहिला होता, मी या ठिकाणी हिंग आणि थोडीशी हळद घालून घेतलेली आहे. हळदही घालायची राहिली होती. आणि आता आपण पुन्हा हे अगदी थोडासा पाण्याचा हात घेऊन सगळीकडे मिक्स होईल अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. छान एकजीव करायचं आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी आपण हे पीठ एकदम मस्त असं भिजलेलं आहे आणि आता याचे सांडगे करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आहे किंवा आपल्याला हवं आहे तितकं थोडंसं या एका गोळ्यामध्ये पाणी घेऊन अशा पद्धतीने सांडगे आपल्याला एका ताटावरती सुपावरती क काढून घ्यायचे आहेत, सांडगे घालून घ्यायचे आहेत. आणि मस्त असे आपले हे सांडगे खूपच चवीला अप्रतिम. तुम्ही कधी खाल्लेही असेल किंवा नसेल खाल्ले तर अशा पद्धतीने बनवून नक्की खा. त्याचबरोबर हा उन्हाळी वाळवणाचा प्रकार वर्षभर असा टिकणारा आहे, त्यामुळे नक्की बनवा आणि वर्षभर खा. अशा प्रकारे आपले बहुतेक सांडगे करून झालेले आहेत आणि मी तुम्हाला पुन्हा एकदा दाखवत आहे. एकदम सोपी अशी ही सांडगे घालायची पद्धत आहे आणि ही एक किलो सांडगे घालण्यासाठी मला अर्धा ते पाऊण तास लागलेला आहे किंवा एखादा तास तुम्हाला लागू शकतो. पटकन होणारी ही प्रोसेस आहे. फक्त रात्रभर भिजवायचं आहे, दुसऱ्या दिवशी सकाळी हे करायचं आहे. केल्यानंतर याला पूर्णपणे उन्हात, कडकडीत उन्हात वाळवायचं आहे आणि वाळल्यानंतर एका हवाबंद बरणीत किंवा डब्यात भरून ठेवायचे आहेत. वर्षभर हे अगदी छान टिकतात आणि खायलाही खूप सुंदर अप्रतिम असे लागतात. त्याचबरोबर याची आपण भाजीही करतो. अशा पद्धतीने सांडगे तुम्हीही बनवून बघा, कसे झाले हे कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू